प्राचीन काळी चिपळूण शहरातून वाहणाऱ्या वशिष्ठी नदीतून व्यापारी वाहतूक होत असे. या व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी खाडीच्या अंतर्भागात गोविंदगड उर्फ गोवळकोट किल्ला उभारला गेला. इसवी सन सोळाशे साठच्या सुमारास शिवाजी महाराजांनी गोवळकोट किल्ला जिंकला व त्याचे नाव गोविंदगड असे ठेवले. छत्रपती संभाजी महाराजांच्या पश्चात इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये गोवळकोट सिद्दीच्या ताब्यात गेला. इसवी सन सतराशे पंचेचाळीस नंतर तुळाजी आंग्रे यांनी सिद्दीचा पराभव करून गडाचा ताबा घेतला. इसवी सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी हा किल्ला पेशव्यांकडून जिंकून घेतला. किल्ल्याच्या तिन्ही बाजूला वशिष्ठ नदी वाहत असल्याने तिचे नैसर्गिक संरक्षण किल्ल्याला मिळालेले आहे. गडावर जाण्यासाठी बांधीव वाट असून या वाटेने प्रथम दोन बुरुजांमध्ये बांधलेल्या गडाच्या पूर्वाभिमुख उद्ध्वस्त दरवाजात पोहोचतो. येथील बुरुजावर तोफा पाहायला मिळतात. गडाची तटबंदी अद्यापही चांगल्या स्थितीत असून तटबंदीवर जाण्यासाठी जागोजागी पायऱ्या बांधलेल्या आहेत. किल्ल्याच्या पश्चिम तटबंदीत गडाचा उद्ध्वस्त झालेला दुसरा उत्तराभिमुख दरवाजा आहे. गडावर पाण्याचा प्रशस्त बांधीव हौद असून या संपूर्ण हौदाला चुन्याचा गिलावा केलेला आहे. या हौदात उतरण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या आहेत. या हौदाच्या मागील बाजूस मातीचा दहा ते बारा फूट उंचीचा मातीचा ढिगारा आहे. या उंचवट्यावरून पूर्ण किल्ल्याचा आतील भाग नजरेस पडतो. बालेकिल्ल्याचा परिसर तीन एकरापेक्षा जास्त आहे. हौदाच्या उजवीकडे एका चौथऱ्यावर ओळीने मांडून ठेवलेल्या तोफा नजरेस पडतात. गडावर चुन्याचा घाणा असून याच्यापुढे सदरेचे अवशेष पाहायला मिळतात. गडाच्या तटबंदीवरून वाशिष्ठी नदीचे पात्र, चिपळूण शहर तसेच परशुरामाचा डोंगर दिसतो.